नमस्कार, सनी सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण H P Windows ten laptop पाहणार आहोत. माझा माझ्या सनी सुनील खुडे या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विस अजिबात विसरू नका. या लॅपटॉपची किंमत आहे चाळीस हजार. बॉक्समध्ये लॅपटॉप, चार्जर, युजर मॅन्युअल आहे. हा लॅपटॉप मी महाराष्ट्र टी व्ही सेंटर इथे घेतला आहे. खरंच खूपच चांगला आहे लॅपटॉप. एक्सपिरियन्स यूज वापरलेला अनुभव सांगतो. मी बी सी एच्या थर्ड इयरला असताना घेतलेले आहे. दोन वर्ष झाले आहे. लॅपटॉप चांगले आहे, बॅटरी चांगली आहे, काहीही समस्या नाही. बॅटरी चांगली आहे, सी डी ड्राईव्ह आहे, यू एस बी पोर्ट आहे, हेडफोन जॅक आहे, स्पीकर चांगला आहे, आवाज मोठा आहे. ज्यांना कोणाला नवीन लॅपटॉप घ्यायचा असेल त्यांना मी H P laptop Windows ten घ्यायला सांगेन.
लॅपटॉप घेतल्यानंतर तुम्हाला अँटीव्हायरस घ्यावा लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.